हा मयूर आहे देव असेल देवदर्शनाला गड किल्ल पाहिजे असतील तर पदर मोड करून खर्च करून त्यांचा आनंद देणारा हा मयूर आहे आणि सांगतात काय काम केले आम्ही खूप चांगली काम करू काय काम करणार हे तरी सांगा काय काम करणार शहरातली पाणी योजना पाहिजे मागच्या वर्षभरापासून तुम्ही फॉलोअप केला मागच्या सहा महिन्यापूर्वी या शहरातली बेचाळीस कोटी रुपयाची पाणी योजना मंजूर केली आणि आज प्रत्यक्षात त्याचं काम देखील सुरू आहे वडगावच्या जनतेला माझ्या आया बहिणीला सांगतो एक वर्षाच्या आज तुमच्या दारात चोवीस तास पाणी निवडी व्यवस्था आपण करून ठेवली वस्तुस्थिती मान्य करतो पूर्वीचं वडगाव आणि आत्ताचं वडगाव जर पाहिलं तर तळेगावचा ऑप्शन म्हणून किंवा तळेगावला पर्याय म्हणून वडगाव शहराक पाहिलं जातं आज शेपडो या गावामध्ये या शहरामध्ये उभे राहत आहेत मोठमोठ्या टाउनशिप उभ्या राहत आहेत त्यामुळे पाण्याची योजना पूर्वीची पुरत नव्हती म्हणून आपण योजना आणली आपला हा डीपी रोड पाहताय या डीपी रोडवरती सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने काम केलं ज्याला पर्याय म्हणून हायवे रोडनं सुद्धा आपण आता नवीन रोड करतोय जी जी कामं त्या वर्गातल्या शहरातल्या जनतेने सांगितलं ती पूर्ण केली आणि मी आबोलीन ताईचा काम करणारी म्हणून भगिनी सांगत असताना दुसरी उमेदवार होती ती माझी ताई पुढे या शहरात माझ्या भगिनी काम करणाऱ्या होत्या मी भाजपच्या नेते मंडळींना विचारलं गुलाब कायद्य मुलांचा ही मुलाल काही मला कधी राजकारणात दिसते नाही किंवा कुठलं सोशल वर्क करताना दिसते नाही तिला अचानक राजकारणात का आणलं मला काय गणित समजा ना ती ताई आहे बापनी बघिनी आहे बिचारी म्हणजे तिला मी नाव ठेवतो असं मनात कुणी गैरसमज करू नका पण ती कधी राजकारणात किंवा समाजकार्यात नव्हती पण तिला तिचा पेशा वेगळा आहे परंतु ती राजकारणात येत असली तरी तिचं स्वागत आहे पण अचानक का भाजपच्या एका माझ्या सहकार्याला विचारलं त्यांनी सांगितलं नाही गुलाब काकाकडे लय माल आलाय म्हणजे गुलाब काका आलाय आणि मग भोज खर्च त्या आघाडीने गेलं तरी आम्ही खर्चत नाही म्हणले म्हणजे मला प्राथमिक पाठवा तुम्ही पाच बाकीच पैसे बघून जर उमेदवार या भाजपच्या मंडळी द्यायला लागल्या असतील तर या शहराचं विजन तुमच्या डोक्यात काय हे सुद्धा कळायला आहे गुलाब काका तुम्ही तुम्ही सुद्धा या शहरात आणि तालुक्यात सभापती म्हणून पद विकासाच्या गप्पा करता तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करता माझा एकच तुम्हाला साधा प्रश्न आहे की जो विशाल मंगल कार्यालयापासून डीपी रोड आपण करतोय तुम्हाला सगळ्यांना माहितीये आपल्या पंचमुखी मारुतीच्या शेजारून जो मोठा रोड आपण करतो त्या रोडवरचं गुलाब काकाने साधं गेट सुद्धा काढलं नाही जे गेट काढलं असत तर आपल्याला पर्याय मोठा रोड सुद्धा करता आला असता बाजूची झाड निघाली असतील ते सुद्धा करता आला यांनी यांचं गेट काढू नये आणि यांनी सांगायचं ना आम्ही विकास करायला आलो एकच फक्त बघा जमलं तर एवढं आठ दिवसात काढ आम्ही पंधरा दिवसात रोड करून घेतो आणि ज्या वेळेला विकास कामाच्या मुद्द्यावरती काही मंडळी जर राजकारण करू पाहत असतील आणि आरोप करत असतील सांगितलं डीपी वडगावचा सा डीपी झाला त्या मध्ये घोटाळा झाला त्या डीपी लोकांवरती अन्याय केले भारतीय जनता पक्षाचा गणेशराव बेगडेच्या जागेवरती आरक्षण होतं या सुनील शेळकेने काढून दिलं तिथं राजकारण नाही केलं भोसलेच्या कुटुंबावरती आरक्षण होतं ते मी काढून दिलं त्यानंतरनं माळकर कुटुंबातल्या सुद्धा काही शेती जमिनीवरती आरक्षण होती काही रोड होते ते देखील काढून दिले मयूर साधाने सांगितलं अण्णा डीपी होताना काही अधिकारी आमचं ऐकत नाही आम्हाला दाखवीत नाही तुम्ही याच्यात लक्ष घाला मी स्वतः लक्ष घालून माझ्या स्थानिक माळदकर असतील ढोऱ्या असतील कुड्या असतील बोरे असतील जवान असतील भोसले असतील भेगडे असतील बिलारे असतील या एकाही कुटुंबाच्या व्यक्तीवरती आरक्षण टाकून दिलं नाही ही नैतिकता जपली स्वर्गीय तोपानाची कमान लावली आणि त्या कमानीला जरी विरोध केला तरी छाती टोपाना तिथं मी उभा राहिलो म्हणलं नाही काही असू दे ज्यांनी त्यांनी गावगाड्यात काम केलं त्या प्रत्येक व्यक्तीचा आपण सन्मान केला पाहिजे आणि आम्ही सन्मानानं प्रत्येकाला पुढे काढताना जर माझ्या सहकार्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करत असाल तर तुम्हाला ते केला सांगतो पुढे तो प्रागतिक म्हणजे नाही ते हिशोब पुढे प्रत्येक भागात जो काही निधी दिला त्या निधीचा पैसा हिशोब हा सुनील शेळके तुमच्या घरात दोन दिवसात पाठवणारे जर पुढला भ्रष्टाचार झाला तर सांगा इथं येऊन तुमची जाहीर चौकात माफी मागतो पण खोटे आरोप करायचे आरोप खोटे केले आपल्याला जर होत नाही जशा तसं उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत मग उद्याच्या काळात या शहरामध्ये चांगले चांगले प्रकल्प आणत असताना हे दादुक्याचं गाव आहे या तालुक्याच्या गावाला एक विकास कामांच्या माध्यमातून पुढे नेतोय मी अभिमानाने सांगतो माझ्या बाईबाप जनतेला पुणे जिल्ह्यातील सगळ्या नगरपंचायती माझा निधी नगर काढा आणि माझ्या वडगाव नगरपंचायतचा निधी काढा सगळ्यांपेक्षा जिल्ह्यात अधिक निधीचा पुढं आणला समजतो आपण वडगाव नगरपंचायत <laughs> अरे मी सत्तेत आहे तुम्ही पण सत्तेत आहात एक वर्ष झालं आता युती म्हणून सत्तेत आहे मागच्या मध्ये अडीच वर्ष आपण सत्तेत आहोत साडेतीन वर्ष झालं मायतीचं सरकार राज्यामध्ये आहे मी तसं माझ्या नेत्या कोण अजितदादा कोण करता निधी आणला तसा बाळाभाऊ तुम्ही किती निधी आणला मी आज शाही सांगतो सव्वाशे दीडशे कोटी रुपयाचा निधी आणला यांनी साडेतीन वर्षात पंधरा कोटीचा निधी आणला का दाखवा पंधरा कोटी आणले का दाखवा निधी आणायचा नाही कुठलं काम मंजूर करायचं नाही चांगला प्रकल्प आणायचा नाही आणि फक्त गप्पा मारायच्या विकास कामाच्या अरे विकास कशाला म्हणतात याचा माझ्या माग फिरा पुढे गेली मावळात नाही पुढेही फिरा, फिरा। आपण जर कामं करायची असेल तर वडगाव शहरातल्या माझ्या मायबाप जनतेला सांगतो जेवढे सतराच्या सतरा उमेदवार आहेत प्रत्येक प्रभागातले विशेष करून प्रभाग क्रमांक सतरा माझ्या अर्चना ताई अर्चना ताईचा प्रभाग सगळ्यात मोठा प्रभाग या अर्चनाताईच्या प्रभागात सुद्धा आम्ही दोन अडीच कोटी रुपयाची कामं केली प्रभाग क्रमांक सतरा मध्ये नऊ कोटी चौतीस लाख रुपयाची कामं केली आणि प्रभाग क्रमांक सतरा मध्ये राहणाऱ्या नागरिकांना सांगतो या अर्चना ताईला निवडून द्यावं पुढच्या तीन वर्षात तिथली सगळी कामं पूर्ण करण्याची जबाबदारी सोळा परिस्थिती आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं नागरिकांनी वाढत आहे आणि तिथली जर परिस्थिती पाहिली तर मीनाक्षी ताई आपली तिथं नगरसेविका म्हणून पताला उमेदवारी आपण दिले तिला निवडून द्या प्रभाग क्रमांक तेरा असेल बारा असेल अकरा असेल केशव नगरचा एक नंबरचा दोन नंबरचा असेल हे गावाच्या बाहेरचे प्रभाग आहेत त्या सगळ्या प्रभागांच्या बाबतीत जर आपण विचार करून येत्याचा के निर्णय केला तर आज शहरातील चांगला चेहरा मोरा बांधाण्याची देखील जबाबदारी दा आहे मी आज सांगतो माझ्या वडगावकरांना माळी सगळं तर प्रभाग पण आहेत बारा नाही अकरा बारा तेरा चौदा शहराच्या बाहेरच्या प्रभागाच्या नागरिकांना देखील आव्हान आहे माझं तुमचे प्रश्न जर सोडवायचे असतील तर आज सुनील शेळके सोडवणारे दुसरं तुमचे कुणी प्रश्न सोडवणार नाही पैसे आणायचे पळावं लागतं पाठपुरावा करावा लागतो आणि म्हणून मी सांगितलं विचारले की तुम्ही मागच्या साडेतीन वर्ष मध्ये दहा कुठे आल्या दाखवा सत्य तुम्ही मी पळा ना मग जर अशा पद्धतीनं आपले सगळे प्रभाग आपण जर डेव्हलप करत असू तिथल्या नागरिकांना सुविधा देत असू तर कुठल्याही विरोधातला जर नगरसेवक तिथे निवडून आला तर त्या नगरसेवकाकडे काम करण्याची जमक नाही हे काम स्वतः पूर्ण करू शकत नाही एक वर्ष आज पूर्ण झाले आमदार केला पुढचे तीन वर्ष मागतो वडगावकरांना पुढच्या तीन वर्षाकरता वर्षा हे सतराच्या सतरा उमेदवार आपण विजय करा तीन तुमची कामं पूर्ण केली नाही तुमची कामं पूर्ण केली नाही तर सुधीर शेळक्या परत आमदार केला उभा राहिला तर मतही मागायला येणार नाही आपलं सांग काम करतो मत द्या काम नाही के केलं घराच्या बाहेर ठेवा आमच्याकडे येऊ नको तू काहीपणे काम केलं तर आशीर्वाद रुपये फक्त एक मत मागितलं एक मला द्या आणि एक माझ्या सतरा उमेदवारांना द्या पाच वर्षात तुमच्याकडे दोन वेळा फक्त आज धरलेत पण पुढच्या पाच वर्षा करता काम करत असताना मी पुढचे तीनच वर्ष मागितले तीन वर्षानंतर मलाच यायचे मत मागायचे <laughs> काम पूर्ण नाही केली तर तुम्ही ते सांगा ते मला मानल्या आपण कामांच्या जोरावरती विकासाच्या जोरावरती मुद्द्यावरती जर ही निवडणूक लढत असू तर आपल्याला ही महा मडगाव करता देखील साथ दिल्याशिवाय राहणार नाही आज तुम्ही सतराच्या सतरा उमेदवार प्रचाराच्या माध्यमातून फिरताय काही अपप्रचार केला जातो काही अफवा पसरवण्याचं काम केलं जातं कुणी अफवा पसरवतील कशाही पद्धतीचा विश्वास न ठेवता घड्याळ हाच आपला उमेदवार आणि घड्याळासमोरचे जे उमेदवार विजय होतील त्या प्रभागाची त्या वॉर्डाची जबाबदारी या जुनी शेळकेची असेल हे जाहीरपणा या ठिकाणी वडगाव कारण दुसरंही थांबतो मागच्या महिन्यात दिवाळी झाली आता डबल दिवाळी करायची आमच्याला सहा हजार पाच हजार काय येतील ते घ्या मी आजपर्यंत लक्ष्मीला कधीच नाही म्हणतो त्यामुळे लक्ष्मी आनंदाने घ्या तुम्ही त्यांच्या दारात गेलेत का जाणार आहेत का ते तुमच्या दारात येणार तू देतोय <laughs> आम्ही आम्ही तुला काय नाही म्हणणार नाही कारण आपलं ते पण मत कुणाला जाणार ते विचारायचं आपली डबल दिवाळी दोन तारखेनंतर परत फुल दिवाळी यायची करा कधी नाही असा कार्यक्रम कारखानी केला सतरा टू व्हीलर बघायला भेटल्या आणि गाडी पण ठेवली जाणार काका सभापती होता आमचे गुलाब काका सभापती होते त्यावेळेला वडगाव मध्ये किती काम केले काका तुम्ही यादी आणा आणि माझ्या मयुरदा आमोलीताईन किती काम केली तुमच्या घरपोच याची पाठव काम या शहरात होत असताना जशी नगर म्हणून ह्यांची जबाबदारी असणार आहे तशी जबाबदारी माझी देखील असणार आहे आज वडगाव शहर एक वेगळ्या पद्धतीने विकसित होत असताना या शहराला वेगळ्या उंचीवरती नेणं इथल्या नागरिकांना चांगल्या सुविधा देणं ही माझी देखील जबाबदारी असेल या निमित्तानं मी पुन्हा एकदा वडगाव शहरातल्या जनतेला आवाहन करतो माझ्या सतराच्या सतरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजय करा या शहराला विकासाच्या वाटेवरून एका उंचीवरती आपण पुढे नेऊ एक चांगलं विकसित गाव म्हणून पुढच्या काळामध्ये उभं करील तीन वर्षाच्या आतमध्ये तुमचे प्रश्न सुटविल हा विश्वास तुम्हाला देऊन थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी आमदार शेळके यांच्या माध्यमातून शेकडो कोटीची कामं या वटगावमध्ये झाली मतदार बंधुमतीचे मी आभार मानतो या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद आहे आणि काँग्रेस पक्षाने देखील या ठिकाणी आपल्याला पाठिंबा दिला आहे हे सर्वांचं मनापासून स्वागत करतो कोणत्या पंचायत समिती चौकापर्यंत ही रॅली जाईल त्या ठिकाणी समारोप होईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुम्ही लोकांना आगे बडो तुम्ही लोकांना आगे बडो पटी जी आहे